मुंबईच्या एका गजबजलेल्या थिएटर स्टेजवर उभा असलेला तो एकटा कलाकार, मात्र त्याच्या शब्दांनी संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. गद्दार गद्दार या शब्दांचा सूर प्रेक्षकांमध्ये पसरला. काही हसत होते, काही विचार करत होते आणि काहींना तो शब्द असह्य झाला. कुणाल कामरा एक कॉमेडियन जो आपल्या रोखठोक आणि धारदार विनोदासाठी ओळखला जातो, तो याआधीही वादात सापडला होता, पण यावेळी तो जणू वादाच्या वादळात सापडला होता. त्याच्या व्यंगात्मक गाण्याने शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात खदखद सुरू केली होती. कॉमेडी शोमध्ये कुणालने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर व्यंगात्मक गाणं म्हटलं. गद्दार गद्दार हा शब्द त्याच्या गाण्यातून वारंवार ऐकू येत होता. एकनाथ शिंदेच्या गटाने भाजपसोबत हातमिळवणी केल्यानंतर राजकारणात हा शब्द जणू त्यांच्या नावाशी जोडला गेला. मात्र एका विनोदवीराने ते स्टेजवर गायल्यानंतर गोष्टीने गंभीर वळण घेतलं, हे कुणालाही वाटलं नसेल.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए, थाने की रिक्शा.
या कार्यक्रमाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच शिवसेनेच्या शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. मुंबईतील कुणालच्या हॅबिटेट स्टुडिओ बाहेर जमलेल्या शिवसैनिकांनी जोरदार निदर्शन केली. हा अपमान सहन करणार नाही अशा घोषणा देत त्यांनी कुणालच्या स्टुडिओवर हल्ला चढवला. काहींनी त्याच्या कार्यालयावर दगडफेक केली तर काहींनी पोस्टर जाळली. हे पहिली वेळ नाही जिथे कुणाल वादाच्या भोवऱ्यात सापडला होता. तो आधीही आपल्या भाजप विरोधी भूमिकांमुळे चर्चेत राहिला होता. त्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा तसेच उद्योगपती भावेश अग्रवाल यांच्यावरही टीका केली होती. सरकारला खोटं बोलायचं स्वातंत्र्य आहे आणि मला त्याच्यावर हसायचं, असं तो अनेकदा आपल्या स्टँडअप शोमध्ये म्हणतो. दोन हजार वीसमध्ये एकदा तो पत्रकार अर्णब गोस्वामी यांच्यासोबत विमानात होता. त्यावेळी कुणालने अर्णबला उद्देशून टीका केली आणि त्याच्यावर उपरोधक टिप्पणी केली. ए अर्णब, गप का बसलाय? त्याच्या या कृत्यानंतर Indigo, Air India, Go Air आणि स्पाइस जेट या कंपन्यांनी त्याच्यावर सहा महिन्यांसाठी विमान प्रवासावर बंदी घातली होती. कुणाल कामरा हा सोशल मीडियावर मोठा प्रभाव असलेला कॉमेडियन आहे. त्याच्या यूट्यूब चॅनलवर दोन पॉईंट एकतीस मिलियन, इंस्टाग्रामवर एक मिलियन तर ट्विटरवर दोन पॉईंट चार मिलियन फॉलोअर्स आहेत. मात्र तो स्वतः फक्त बारा जणांना फॉलो करतो. त्यात कन्हैया कुमार, वरुण ग्रोवर, श्याम रंगीला यांचा समावेश आहे. कुणाल आपल्या स्टँडअप शोमध्ये यूट्यूब, ब्रँड डील्स आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठी कमाई करतो. एका शोसाठी तो बारा ते पंधरा लाख रुपये घेतो. त्याच्या संपत्तीबद्दल स्पष्ट माहिती नाही, मात्र अंदाजे ती एक ते सहा कोटी रुपयांच्या दरम्यान असू शकते. कुणाल कामराने विनोदाच्या माध्यमातून अनेकदा सत्ताधाऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं, पण यावेळी तो जरा अडचणीत आला आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाने त्याच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला. हे केवळ विनोद होते असं कुणाल म्हणतो, पण राजकारणात काही गोष्टी विनोद म्हणून चालत नाहीत. कुणाल कामराचं पुढे काय होणार, त्याच्यावर कारवाई होणार का, की हा वादही काही दिवसानंतर विस्मरणात जाईल, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. अशा महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.